भाजपचा उमेदवार कोण याबाबत सोलापूरकरांची उत्कंठा आणि औत्सुक्य वाढलं असून अर्थातच दिल्ली हायकमांडच फायनल डिसिजन घेतील.
शेवटच्या क्षणापर्यंत भाजपाचा उमेदवार समजणार नाही. जोपर्यंत दिल्लीवरून नाव निश्चित होणार नाही तोपर्यंत सगळेच इच्छुक उमेदवार दावा करणार, परंतु दिल्लीचा जो निर्णय होईल तोच अंतिम असेल. परवा गिरीश महाजन हे सोलापुरात आल्यावर देखील पत्रकारांनी सोलापूरच्या उमेदवाराबद्दल विचारलं असता त्यांनी हेच उत्तर दिलं.
तर तिकीट कोणाला मिळणार, काय मिळणार हे मी सांगू शकणार नाही, कारण तो सर्वस्व अधिकार पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. आपल्याला माहिती आहे, आमच्याकडे वेगळी पद्धत आहे. इथे आम्ही स्वयंघोषित मला तिकीट मिळालं, याला मिळालं, मी प्रचाराला लागलो असं होत नाही. जोपर्यंत दिल्लीहून पार्लमेंटरी बोर्डाच्या मिटिंगमधून शिक्कामोर्तब होत नाही, आमची यादी बाहेर पडत नाही, तोपर्यंत असं नक्की कोणालाही सांगता येणार नाही.
सोलापूरचा उमेदवार दिल्ली हायकमांड ठरवेल. मागील उमेदवाराचा दाखला हा बोगस होता असं पत्रकारांनी विचारल्यावर महाजन म्हणाले होते की दाखला हा वैध आहे की नाही हे पाहणं आमचं काम नाही,
की हे प्रमाणपत्र काय, आता त्यावेळेला त्यांना फॉर्म भरता आला, त्यावेळेला त्यांचं ते जे सर्टिफिकेट होतं, प्रमाणपत्र, ते वैध ठरवण्यात आलेलं होतं. पण नंतर कोणी कोर्टात गेल्यावर ते अवैध झालं. त्याला काही पार्टीचा दोष असं नाही. आज आम्ही पुन्हा तिकीट द्यायचं, कोणी चॅलेंज केलं तर त्याला, आणि हा विषय अजून न्यायप्रविष्ट आहे अजून.
ही न्यायप्रविष्ट बाब आहे, त्यातच पुढील उमेदवार कोण असेल याचं उत्तर दडलंय. त्यामुळे भाजपाचा उमेदवार कोण यावरून सोलापूरकरांची उत्कंठा वाढली आहे.